काल 15 ऑगस्ट रोजी आपल्या देशाचे पंतप्रधान यांनी आपल्या देशाच्या नागरिकांना लाल किल्ल्यावरून संबोधित केले. त्या संबोधनात त्यांनी खूप इम्पॉर्टंट जी बाब सांगितली आहे ती अशी का आपल्या देशाला आपल्याला 2047 पर्यंत विकसित राष्ट्र बनवायचं आहे. तर विकसित राष्ट्र बनवण्यासाठी काहीतरी फॉर्म्युला तर असेल ना? तो फॉर्म्युला काय आहे? तो फॉर्म्युला आपल्याकडे आहे. हो मित्रांनो, तो फॉर्म्युला आपल्याकडे आहे. दिल्लीचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय अरविंद केजरीवाल यांनी तो फॉर्म्युला ह्या देशाला दिलेला आहे. ह्या देशाला जर विकसित राष्ट्र बनवायचे असेल तर प्रत्येक मुलाला योग्य, दर्जेदार आणि मोफत शिक्षण भेटायला हवे. सर्व मुलांना समसमान शिक्षण भेटायला हवे, तरच हा आपला देश विकसित राष्ट्र बनू शकतो. दुसरं, आपल्या देशातील प्रत्येक नागरिकाला योग्य असे आरोग्य उपचार भेटायला पाहिजे, ते दर्जेदार आणि मोफत भेटायला पाहिजे, तरच आपला देश हा विकसित राष्ट्र बनू शकतो. आणि तिसरं सर्वात महत्त्वाचं, जेव्हा ह्या देशातील प्रत्येक युवाला रोजगार भेटेल तेव्हाच हा आपला देश विकसित राष्ट्र बनू शकतो. फक्त विडंबना अशी आहे, ज्या दिल्लीच्या लोकप्रिय मुख्यमंत्र्यांनी ह्या देशाला विकसित राष्ट्र कसं बनवायचं त्याचा एक फॉर्म्युला दिलेला आहे, ते त्यांचा आज वाढदिवस असताना जेलमध्ये बंद आहे. हे क्रूर मोदी सरकार त्यांना खोट्या नाट्या केसमध्ये जेलमध्ये टाकून ठेवलेले आहे आणि आज त्यांचा वाढदिवस असताना आम्हाला आज त्यांना शुभेच्छासुद्धा देता येत नाही आहे. तरीही या दिल्लीचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय अरविंद केजरीवाल यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद.